हँडओव्हर काही काळासाठी थांबल्यानंतर इस्रायलनं 110 पॅलेस्टिनी कैद्यांची सुटका केलेली आहे. अनेक वर्षांपासून तुरुंगात खितपत पडलेले कैदी मायदेशामध्ये परतल्यावर गाझावासियांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलंय. पाहुयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
गाझापट्टीतील 8 ओलिसांची अतिरेक्यांनी मुक्तता केल्यावर इस्रायलनं गुरुवारी 110 पॅलेस्टिनी कैद्यांना सोडण्यास सुरुवात केली. त्यातल्या महत्त्वाच्या टप्प्यात इस्रायलमध्ये प्राणघातक हल्ल्यांसाठी दोषी ठरलेल्या आणि जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या 30 कैद्यांना सोडण्यात आलं. 15 ते 20 वर्षांनी आपल्या जन्मभूमीवर पाय ठेवणाऱ्यांचा बंदिवासातनं सुटका झाल्यावर विश्वासच बसत नव्हता आणि त्यांच्या स्वागतासाठी गाझावासीही तितकेच उत्साहात होते. रस्त्यांवर जल्लोष सुरू होता, लोक टाळ्या वाजवत होते, एकमेकांचं अभिनंदन करत होते. याच रस्त्यांवरून युद्ध कैद्यांची मिरवणूक काढत त्यांचं पुन्हा मायभूमीत स्वागत केलं गेलं. तर युद्धविरामानंतर सुटका झालेल्या काही पॅलेस्टिनी कैद्यांना युनिस इथल्या युरोपियन रुग्णालयात दाखल केलं गेलं. अनेक वर्ष कैदेत घालवल्यावर जिवंत परतण्याचा त्यांना प्रचंड आनंद झालाय, कारण तुरुंगात असताना त्यांनी भोगलेल्या यातनांचा अंत होणार की नाही हा प्रश्न त्यांच्या डोळ्यांपुढे कायम उभा होता.
مؤبدات و20 عام. بلغوا
42 वर्षीय इब्राहिम काशुआ यांची तुलकरेममधील कैदेतनं सुटका करण्यात आली. त्यांना तब्बल 26 वर्षांची शिक्षा झाली होती.
مؤبدات و20 عام.
त्यांना तुरुंगातनं सुटका झाल्यावर हद्दपार होण्यास सांगण्यात आलंय.
بلغوني بالإبعاد. قضيت في السجن 20 سنة، محكوم 6 مؤبدات و20 عام.
तुम्ही कल्पनाही करू शकत नाही त्यापेक्षा तुरुंगातील परिस्थिती जास्त भयावह आहे.
بلغوني بالإبعاد ولم أعرف أين، غزة أم الخارج.
त्यांनी आम्हाला प्रचंड यातना दिल्या. आमच्यावर कायम दबाव असायचा आणि मला खात्री आहे की तुम्हालाही कल्पना असेल, गाझावरील युद्धादरम्यान तुरुंगात असलेले आमचे अनेक बांधव हुतात्मा झालेत.
الوضع في السجن صعب أكثر ما تتخيل، يعني ما فيش أي أعمال عنيفة خشنة إلا مارسوها علينا، كل الضغوطات.
मी 20 वर्ष तुरुंगात घालवली. तुरुंगात 6 वर्ष जन्मठेपेची शिक्षा झाली आणि 20 वर्ष.
وأكيد تعرف وصلكم أخبار استشهاد كثير من الإخوة الأسرى بسبب هذا التصرف
त्यांनी मला हद्दपारीची माहिती दिली आणि गाझा किंवा परदेशात कुठे जायचं हे मला माहीत नाही.
أثناء الحرب على غزة.
कैद्यांच्या सुटकेच्या आनंदासोबतच त्याला दुःखाचीही किनार आहे. हमासचे लष्करी नेते मोहम्मद डेफ यांच्या मृत्यूची बातमीही त्यांना मिळाली. 6 महिन्यांपूर्वीच इस्रायलनं गाझा पट्टीत केलेल्या हल्ल्यात ते मारले गेले. खरं तर हमासच्या 7 ऑक्टोबरला केलेल्या इस्रायलवरील हल्ल्यात त्यांचा हात होता. मात्र पॅलेस्टाईनींसाठी ते त्यांचे नेते होते. आपल्या नेत्याचा अभिमान असलेल्यांमधलेच मोहम्मद अल अमोदी आहेत. त्यांची जेनिनमधनं सुटका झाली. त्यांनी 19 वर्ष तुरुंगात घालवली. आपल्या नेत्याबद्दलच्या भावनांना त्यांनी वाट करून दिली आहे.
सर्वात आधी तर मी देवाला त्यांच्यावर आणि गाझाच्या सर्व शहीदांवर दया दाखवायला सांगितलं. खरं तर मोहम्मद डेफ यांच्या लढ्याचा आम्हाला अभिमान आहे. देव त्यांच्यावर दया करो. आम्हाला गाझामधील सर्व लोकांचा अभिमान आहे. मात्र जेव्हा त्यांच्या मृत्यूची बातमी ऐकली तेव्हा मात्र विश्वास बसला नाही.
इस्लामिक जिहादचा सदस्य वाजी खलील याचीही प्रतिक्रिया काहीशी अशीच आहे. त्याला तुलकरेममधील कैदी म्हणून ठेवण्यात आलं होतं.
أبو خالد هو أبونا، هو قائدنا،
हे खरं आहे की त्यांच्या हौतात्म्याची बातमी धक्कादायक, वेदनादायक आणि दुःखदायक आहे, परंतु लढा कधीही अनाथ होत नाही.
علم يعتصر قلوبنا، ولكن.
इस्रायल आणि हमास यांच्यातलं युद्ध संपुष्टात आल्यावर दोन्हीकडे ओलीस ठेवलेले नागरिक आणि युद्ध कैद्यांच्या देवाणघेवाणीसाठी तेल अवीव आणि गाझा शहरात अशीच गर्दी जमतेय. गाझामध्ये परतणाऱ्यांना तर आपला पुनर्जन्म झालाय असंच वाटतंय. युद्धविरामाचा करार 3 टप्प्यात पूर्ण होणार आहे. यात कराराच्या शेवटच्या टप्प्यात गाझाचं पुनर्वसन केलं जाणार आहे. त्यामुळे मायदेशात परतलेल्या या लोकांना आता पुन्हा सुखी जीवनाचं स्वप्न पडू लागलंय. Bureau report, NDTV Marathi.